ठाण्याच्या मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे या कॅश काउंटर नसलेल्या भारतातील पहिल्या रुग्णालयामध्ये प्रथमच दोन गरजू महिला रुग्णांवर रोबोटिक मशीनद्वारे गुडघ्याच्या प्रत्यारोपणाची अवघड शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली आहे. दोन्ही रुग्ण आता स्वतःच्या पायावर हिंडू फिरू शकत असल्यानं त्यांच्या नातलगांनी या नवीन रोबोटिक तंत्रज्ञानाचे तसंच गंगूबाई शिंदे रुग्णालयाचे विशेष आभार मानलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या दिवंगत मातोश्री गंगूबाई शिंदे यांच्या स्मरणार्थ ठाणे महापालिकेच्या माध्यमातून किसननगर इथे हे कॅश काउंटर नसलेलं गंगूबाई संभाजी शिंदे रुग्णालय सुरू केले. या रुग्णालयात तब्बल बारा कोटी रुपये किमतीचे रोबोटिक गुडघा प्रत्यारोपण शस्त्रक्रियेचं मशीन नुकतंच कार्यान्वित करण्यात आलं. या मशीनद्वारे बदलापूर येथील पुष्पा केदारे पन्नास वर्ष यांच्या उजव्या गुडघ्याचं प्रत्यारोपण करण्यात आलं. केदारे यांना गेल्या तीन वर्षांपासून संधिवात झाल्यानं त्यांचे पाय वाकडे झाले होते. बसायला उठायला त्रास होत होता. तर भिवंडीच्या बेबी गायकवाड सहासष्ट वर्षीय महिलेच्या डाव्या पायाच्या गुडघ्याचं प्रत्यारोपणही करण्यात आलं. चालताना अडखळत चालावं लागत होतं. गुडघ्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी खाजगी रुग्णालयाचा लाखोंचा खर्च या रुग्णांना परवडणारा नव्हता. काही नातेवाईकांच्या संदर्भाने गंगूबाई शिंदे रुग्णालयाची माहिती त्यांना मिळाली. त्यानुसार रुग्णालयात दाखल केल्यानंतर येथील भूलतज्ज्ञ डॉक्टर अक्षय राऊत, अस्थितज्ञ डॉक्टर सचिन पांडे यांनी या दोन्ही रुग्णांच्या यशस्वी शस्त्रक्रिया नुकत्याच केल्या. या कामी रोबोटिक स्पेशालिस्ट तंत्रज्ञ दुर्गेश तोडणकर, तंत्रज्ञ अजित आहेर, राकेश सोनार यांचेही शस्त्रक्रियेसाठी मौलिक सहाय्य लाभलं. या शस्त्रक्रियेनंतर केवळ एकाच दिवस हा त्रास जाणवल्याचं रुग्णांनी सांगितलं. रोबोटिक ही ओपन सर्जरी आहे. एक शस्त्रक्रिया करण्यासाठी साधारण सव्वा तासाचा अवधी लागतो. एरवी मॅन्युअली ऑर्थोपेडिक ऑपरेशनमध्ये असलेले धोके या मशीनद्वारे केलेल्या शस्त्रक्रियेमध्ये टाळता येतात. या मशीनचा लाभ म्हणजे याद्वारे केलेल्या शस्त्रक्रियेत कोणतंही इन्फेक्शन होत नाही अथवा रक्तस्राव देखील कमीत कमी होत असल्यानं रुग्णाला कोणताही मानसिक, शारीरिक त्रास उद्भवत नसल्याचं डॉक्टर पांडे यांनी यावेळी सांगितलं.
आणि प्रत्येक स्टाफ इथे जवळजवळ सर्वच डॉक्टर्स एवढे प्रेमाने पेशंटचा सेवा देतात आणि प्रायव्हेट हॉस्पिटलपेक्षा इथे खूप स्वच्छता आणि सेंट्रल ए सी आणि संपूर्ण इक्विपमेंट म्हणजे सर्वच इन्स्ट्रुमेंट उत्तम प्रकारच्या उत्तम दर्जाचे वाप आपण वापरतो आणि सर्वच पेशंटला फ्री ऑफ चार्ज आपलं मेडिसिनसुद्धा, औषध म्हणा किंवा तुमचं जेवण आणि फ्रीमध्ये स स- सर्व प्रकारच्या त्यांची सेवा केली जाते.
ए गजा.
आणि आता हे सर्जरी म्हणजे आपण सर्जरी करत असताना आता आपण काय केलं आहे की आता नी रिप्लेसमेंटपासून तर हिप हिप रिप्लेसमेंट सर्व प्रकारच्या आर्थोपेडिकच्या सगळे ऑपरेशन इथे होत होते. आता नी रिप्लेसमेंटसाठी आपण नवीन रोबोटिक सर्जरी चालू केलेली आहे. गेली पंधरा दिवसापासून दोन ऑपरेशन आपण केलेत आणि दोन्ही अगदी सक्सेसफुली झालेले आहेत. त्या पेशंटचं आपण आता इथे त्यांचं प्रॅक्टिकली आपण तुम्ही मुलाखत घेऊ शकता. इथं आता त्यांना बोलवलेलं आहे आपण.
ओके.